नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी एक व्हिडिओ घेऊन आली आहे. तुम्ही तर कढी तर ही प्रत्येकाने खाल्लीच असेल, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने कढी करणार आहोत. आपण इथे शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे सगळं मिक्सरमधून वाटण करून घेतलेलं आहे. थोडीशी मेथी टाकलेली आहे आणि हे बारीक वाटण, आणि आपण इथे कढीपत्त्याचा तर थोडासा जास्तच वापर केलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी असं एक दिवसाचं दही लावलेलं होतं आणि असं मवळं दही होतं. आमच्याकडे जर एक दिवसाचं दही म्हटलं की त्याला मवळं दही असं म्हटलं जातं. तर असं मवळं दही लावलेलं होतं आणि त्याच्यात ते असं थोडंसं त्याच्यात मी 1 ते 2 चमचे डाळीचं पीठ टाकलं आणि ते असं छान फेटून घेतलेलं आहे. तर ही कढी अगदी वेगळ्या पद्धतीने येणार आहे. हे पूर्ण तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अगदी वेगळ्या पद्धतीने ही कढी येणार आहे. अगदी हिचा स्वाद जो आहे तो अगदी वेगळा होणार आहे. आणि आपण बघा मी काय टाकणार आहे आणि कशा पद्धतीने कढी करणार आहोत. आपण आज तिच्यात हळदीचा वापर करणार नाही आहोत. तर कढी म्हटली की कढी कढी हे नावच आपल्याला कढीपत्त्यावरून कढी हे नाव येतं. तर आपण आज फक्त कढीपत्त्याचाच वापर करणार आहोत आणि कढी ही कढीपत्त्याच्या याच्याने जो स्वाद येतो त्या स्वादाचीच आपण ही कढी करणार आहोत. तुम्ही जर माझ्या असे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. इथे मी हे राईस ब्रँडचं तेल वापरलेलं आहे. त्याच्यात थोडंसं जिरं तर जास्तच घातलेलं आहे. जिऱ्याची जी चव येते ती अप्रतिम असते. जिरं जे दाताखाली जर आलं तर ते खूप छान असतं. जिरं आणि मोहरी याची जर फोडणी दिलीच पाहिजे. जिरे मोहरीची आपण इथे फोडणी दिलेली आहे. तर याच्यात तुम्ही हिंग, तुम्ही जे कढीचं जे सारंग तयार करून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही हिंग टाकू शकतात. मी आज या ठिकाणी बघा आज काय काय टाकणार आहे. कढी तर आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करतो, पण माझ्या ह्या ज्या कढीमध्ये जे आहे साहित्य काय काय असतं, तर मी थोडे शेंगदाणे घेत असते त्याच्यामध्ये. तर त्याच्यात शेंगदाणे घेत असते, लसूण घेत असते आणि कढीपत्त्याचा वापर जास्त केलेला असतो. कढीपत्ता मी हा जास्त वाटण करून घेते. कढीपत्त्याचं वाटण खूप केलेलं असतं आणि याच्यात आपण हे एवढं त्याच्यात हे आपण जे वाटण केलेलं होतं ते ह्या तेलात छान असं परतून घेत आहोत. तर इथे तेलामध्ये हे कढीपत्त्याचं जे सारण केलेलं होतं ते परतून घेतलं आणि थोडंसं आपण जे आहे आपल्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं सारण राहू दिलेलं आहे, कारण ते आपल्याला कढीमध्ये कच्चं कालवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे छान असा हिरवा रंग आलेला आहे आणि हे छान असं तेल सुटस्तो आपण हे भाजून घेणार आहोत.
बघा अशा पद्धतीने आपण इथे तेल सुटस्तो हे भाजून घेतलेलं आहे छान असं. म्हणजे जोपर्यंत आपल्या त्याला तेल सुटत नाही, कच्चापणा निघून जात नाही आपण, कारण तिथे शेंगदाणे हे थोडे कच्चेच घेतलेले असतात, त्याच्यासाठी हे थोडे खरपूस झाले असं थोडंसं. तर हे बघा अशा पद्धतीने इथे तेल सुटायला लागलेलं आहे. तर कढी वतू जाऊ नये म्हणून मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. अगदी छान अशी वेगळ्या पद्धतीची आपली ही कढी येणार आहे आणि हिच्यात आपण हळदीचा वापर करणार नाही आहे, तरी तिचा रंग अगदी छान, कढीचा रंग अगदी मस्त होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे छान असं हे वाटण आपलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल वापरू शकतात. तर मी इथे राईस ब्रँडचं तेल वापरलं होतं, किंवा तुम्ही याला तुम्हाला साजूक तूप वापरायचं असेल तरी वापरू शकतात. मी तुपाचा वापर केला नाही आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाणा तेल कोणतंही, सूर्यफूल, सोयाबीन, तुमचा ज्या, तर असं हे परतल्यानंतर आपण जे कढीचं जे तयार केलेलं होतं ते आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे हे ते सगळं सारण त्याच्यात ओतून घेतलेलं आहे. ओतून घेतल्यानंतर ओतून घेतलेलं आहे आणि आपण आता बघा ह्या ठिकाणी कढी करताना सारखं हलवत राहावं लागतं आहे. कढी करताना खूप त्याचा कढीचं जे फुटू नये म्हणून कढी करताना आता मी परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि कढी करताना कढीचा रंग बघा, आपण हळद हळदीचा वापर केलेला नाही आणि तिची छोटी जी पळी होती तर ती पळी त्याच्यात सोडून दिलेली आहे. कारण का की कढी फुटू नये आणि कढीचं जे वतू जाऊ नये म्हणून आपण ती छोटी जी पळी होती ती त्याच्यात सोडून दिलेली आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे चमचा वगैरे असेल तो जरी त्याच्यात टाकला. हे बघा ही कढी छोटी जी होती तर ही आपण अशी त्याच्यात सोडून दिलेली आहे. कारण कढी तशी जर सोडली तर ती वतू जात नाही आणि छान अशी उकळी फुटते आणि ती जी आहे तर ती अशी फुटत नाही, म्हणजे कढी फुटली जात नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही केली कढी आणि ही जी मऊ कढी आहे खूप सुंदर आहे आणि टेस्टी लागणार आहे, अगदी छान. हिची चव जी आहे खूप अप्रतिम होणार आहे. आणि आपण फक्त इथे कढीपत्त्याचा वापर केलेला आहे, आपण इथे हळद टाकलेली नाही आहे. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे कढीला. तर तुम्ही जरूर अशा पद्धतीची एक कढी करून बघा, अगदी वेगळी पद्धत आपण इथे आहे. तर अशी ही जी पद्धत आहे ही पारंपरिक माझ्या आईकडनं शिकलेली ही माझी ही जी पद्धत आहे कढीची, तर ही माझी आई करायची की एक दिवसाचं दही लावून ठेवायची आणि ते दही लावताना ती काय करायची, त्याच्यात थोडीशी साय टाकायची तर त्याच्यामुळे जी कढी येते ती अगदी छान येते. तर आपण जी कढी आता बरेच जणं काय करतात, ते लोण्याचं जे तूप येतं त्याची लोणी काढल्यानंतर जे ताक येतं त्याची कढी करतात. पण ही जी अशा पद्धतीची म्हणजे थोडंसं दूध आणि थोडीशी साय टाकून एक दिवस लावून जर ठेवलं तर खूप सुंदर कढी लागते. तिची जी चव येते ती अगदी अप्रतिम लागते. आणि अशी छान अशी ही कढी बघा, त्याच्यात पळी टाकल्यामुळे ती कढी आपण जरी हलवत नसलं तरी ती वतूसुद्धा जात नाही. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तुम्हाला माझा ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि छान अशी ही आपल्या कढीला उकळ फुटलेला आहे आणि छान अशी ही कढी तयार झालेली आहे. स्वादिष्ट अशी ही अगदी कढीपत्त्याचा वापर केलेली ही आपली ही कढी आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्वादिष्ट अशी कढी आणि तिचा रंग तर अप्रतिम होणार आहे. अगदी छान असा हा रंग येणार आहे कढीला. बघा सुंदर असे उकळ फुटलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं उकळत होती आणि एक कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यात सोडलेला आहे. त्याचा स्वाद तर नंतर खूपच सुंदर येतो. बघा अशा पद्धतीने आपण इथे आणि हे आपण जेव्हा आपण म्हणजे आपण जेव्हा खायला घेऊ तेव्हा तो कढीपत्त्याचं पान जसंच्या तसं आजूबाजूला टाकलं तरी चालतो. त्याचा स्वाद आपल्याला कढीपत्त्याचा जो स्वाद आहे त्याच्यात उतरलेला असतो. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर.